राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या दिव्यांग सेलच्या वतीने विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय.
आम्ही जगावे की मरावे, दिव्यांग बांधवांचा आक्रोश करत सरकारला आणि प्रशासनाला प्रश्न. आम्हाला हक्काचं घर द्या, पेन्शनमध्ये वाढ करा यासह विविध मागण्या घेऊन जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यासाठी जमले होते. पाहुयात ते काय म्हणाले.
आज राष्ट्रवादी चंद्रशेखर पवार दिव्यांग गटाच्या वतीने मुन्नाभाई दायमा यांच्या नेतृत्वाखाली व मदनभाई इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथे दिव्यांगाच्या ज्या प्रलंबित छोट्या छोट्या मागण्या आहेत, जसं की प्रामुख्यानं मागणी अशी की दिव्यांगाला हे राज्य सशक्त राज्य असताना, आर्थिक राजधानी असतानाही तुटपुंजे मानधन मिळतंय, तर ते आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर 6,000 मिळालं पाहिजे. दिव्यांग बांधवाला दिव्यांग वित्त महामंडळाअंतर्गत कर्ज घेण्यासाठी जे 2 गॅरंटर लागतात शासकीय, ती कायमस्वरूपी त्याची आट जाचक अट ती रद्द झाली पाहिजे. दिव्यांगाला सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग बांधवाला व्यवसायासाठी 200 रुपये शासनाने प्राधान्य क्रमांकाने जागा दिली पाहिजे आणि जे बेघर दिव्यांग आहेत त्या दिव्यांगाचा सर्व सर्वे करून जे बेघर दिव्यांग बांधव आहेत त्यांना शासकीय जागेवर एक चांगलं घर बांधून द्या इत्यादी मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर.
5 वर्ष तुम्ही हेच आंदोलन करताय, सरकार काय ऐकत नाही तुमचं, आता पुढचं पाऊल काय?
आता इथून पुढे जर सरकारने नाही आणलं तर आम्ही समर्थ महाराष्ट्राभर सामूहिकरित्या आत्मदानाचा एक सरकारला इशारा देऊ. एक तर आम्हाला जगण्यासाठी आमचं मानधन वाढवा, आम्हाला रोजगार द्या, नाही तर मग आम्हाला सामूहिकरित्या मरण्याची परवानगी द्या. आम्ही सरकारकडे शेवटचं ही मागणी करणार आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव शंकर शिरगोळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.
तुम्ही आंदोलन करतायत, काय आहेत प्रमुख मागण्या?
सर, त्यांना आता बी जे 1000 रुपये वाढवले ते नुसतं आश्वासन दिलेलं आहे, ते मिळते का नाही म्हणे याची तर आम्हाला शंका आहे. त्याकरता आम्ही आंदोलन करत आहोत. आम्हाला कमीत कमी 6,000 तरी मिळायला पाहिजे. आमची 10,000 मागणी आहे, कमीत कमी 6,000 आम्हाला मिळायला पाहिजे. व जाचक अटी ज्या आहेत दिव्यांगाच्या, की ज्यांना लोन पाहिजे आहे आणि त्या लोन करता सरकारी नोकरदार पाहिजे आणि सरकारी नोकरदार दिव्यांगाला कुठून मिळणार? हे न लोन द्यायच्या सगळ्या हे आहेत त्याच्या योजना, त्याकरता हा आम्ही आंदोलन करीत आहोत.
गेली 5 वर्षापासून तुम्ही आंदोलन करताय पण पदरात काहीच पडत नाही.
पदरात काहीच पडत नाही.
आता पुढचं टोकाचं पाऊल काय राहील? इशारा काय?
टोकाचा इशारा पावा, तीव्र आंदोलन करू, नाही तर मग हे दिव्यांगाला आत्महत्या करायची वेळ येईल. त्याकरता त्यांना हे करावं, नाही तर तीव्र आंदोलन करू आम्ही.
आपलं नाव सांगा.
मुन्ना भैया दायमा, राष्ट्रवादी दिव्यांग सेल प्रदेश अध्यक्ष.
सेलचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष गजानन रेणुके यांच्या, इंगळे सरच्या आणि मुन्नाभाईच्या याच्या नेतृत्वात आम्ही आज जे धरणे आंदोलन दिव्यांगासाठी करत आहोत, जे आमचं मानधन नगरपालिका म्हणा, तहसील म्हणा आमचं चालू आहे, ते मानधन सुद्धा आम्हाला वेळेवर मिळत नाही. आणि जे बजेट आले तर बजेटच नाही आलं म्हणत्या. काही अंध आहे, अपंग आहे, काहीला दिसत नाही, त्यांना ते लोक जायला सुद्धा माणूस नाही आमच्याकडे. काय करायचं या दिव्यांगांना? 4-4 6-6 महिने आमच्या पदरात पैसे पडत नाही, काही सरकारच ऐकत नाही.
तुमचं सरकार ऐकत नाहीये, आंदोलन करताय, आता पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आम्ही एकच करणार आहे, पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण दिव्यांग जमा करून आम्ही आत्मदानाचा इशारा देणार आहे मग सरकारला.
आपलं नाव
गजानन देवीदास रेणुके.
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार दिव्यांग विभागातर्फे मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही धरणे आंदोलन एक दिवसीय कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये आमच्या मागण्या आहे की शासनाने दिव्यांग बांधवांना 3 रूमचे मोफत घर बांधून द्यावे आणि त्यांच्या पाल्यांना मोफत शिक्षण देऊन नोकरी द्यावी, दिव्यांगांना 200 स्क्वेअर फूट जागा ही व्यवसायासाठी देण्यात यावी. तसेच आमचा एक दिव्यांग प्रतिनिधी हा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा विधान परिषद यामध्ये शासन नियुक्त असा प्रतिनिधी आमचा घेण्यात यावा आणि दिव्यांग बांधवांचं जे पेन्शन आहे ते पेन्शन दिव्यांगाचं संजय गांधी निराधार वृद्ध इंदिरा गांधी याच्यामध्ये 10,000 वाढ करावी. आता किमान शासनाने आम्ही दरवर्षी या संजय गांधी निराधार योजनेसाठी लढा देत आहोत, आंदोलन उभा करत आहोत, निदर्शनं करत आहोत, परंतु शासनाने फक्त यावर्षी जेमतेम म्हणजे 1000 रुपये फक्त पेन्शनमध्ये वाढ केली. कर्नाटक सरकारने 11 जून 2023 मध्ये चंद्राबाबू नायडू सत्तेवर आल्या आल्या दिव्यांगांचं 6,000 संजय गांधी हे पेन्शन वाढ केली. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्र शासनाने ही पेन्शन वाढ केली पाहिजे. किमान 6,000 तरी महाराष्ट्रानं कर्नाटक सरकारच्या धर्तीवर ही पेन्शन दिली पाहिजे, ही आमची एक या ठिकाणी प्रकर्षानं आणि मोठी मागणी आहे. त्याचबरोबर या दिव्यांगांना बाकीच्या ज्या अडीअडचणी आहेत शासकीय कार्यालयामध्ये, बाकी कार्यालयामध्ये ज्या अडीअडचणी येतात त्या अडचणी शासनाने त्वरित आमच्या दूर कराव्या आणि दिव्यांगांना एक न्याय द्यावा, यासाठी आज आमचं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मी MD Ingale, प्रदेश कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.